लोकसभा निवडणूक जसजशी जवळ यायला लागलीये तसतसं राजकीय पक्ष हे कामाला लागलेत. या निवडणुकीची आचारसंहिता लवकरच जाहीर होणार अशा बातम्या तुम्ही वाचल्या किंवा ऐकल्या असतीलच. विविध माध्यमांमध्ये आचारसंहिता कधी लागू होऊ शकते याच्या अंदाजित तारखाही सांगितल्या जात आहेत. पण सामान्यांना प्रश्न हाच पडलेला आहे की निवडणुकीची चर्चा सुरू झाली की त्यासोबतच आचारसंहितेची देखील चर्चा व्हायला लागते. ही आचारसंहिता असते तरी काय? आचारसंहिता लागू झाल्यानंतर काय करायचं असतं आणि काय टाळायचं असतं? राजकीय पक्षांनी, सरकारांनी कोणती काळजी घ्यायची असते? अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला पडले असतीलच, तर त्याची सविस्तर माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहावा लागेल, तेव्हा हा व्हिडिओ स्किप करू नका. लोकसभेच्या निवडणुकीसाठी राजकीय पक्ष तर आधीपासूनच कामाला लागलेले आहेत. आचारसंहिता लागण्याच्या आधी या सर्व पक्षांची लगबग असते. ही आचारसंहिता लवकरच लागू होऊ शकते. त्या पार्श्वभूमीवर राज्याचा विचार केला तर मंत्रालयात पटापट निर्णय घेतले जात आहेत. मंत्रिमंडळाच्या बैठका मंत्रालयात आयोजित करण्यात आलेल्या आहेत. या माध्यमातून शासन निर्णय म्हणजेच जी आर काढणं, विकास कामांसाठी निधी देण्याचा निर्णय असो, विविध योजना मार्गी लावण्याचं काम असो, असे निर्णय लवकरात लवकर घेण्याची लगबग सध्या सुरू झालेली आहे. अनेक वेळा निर्णय प्रलंबित असतात, तशा निर्णयांचाही निकाल या बैठकीत लागणार आहे. अनेक आमदारांची निधीबाबत तक्रार असते, त्यांचेही प्रश्न आचारसंहितेपूर्वीच मार्गी लावायचे असतात. या निमित्तानं मंत्रालयात गर्दी देखील वाढलेली आहे. मंत्रिमंडळाच्या होणाऱ्या बैठकीत या सर्वांचा आढावा घेतला जाईल. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात ही बैठक होईल. विविध माध्यमांमध्ये आलेल्या बातम्यांनुसार एकाच आठवड्यात कदाचित दोन बैठका देखील होण्याची शक्यता आहे. शिंदेंच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात आतापर्यंत सहासष्ट मंत्रिमंडळ बैठका झालेल्या आहेत. त्यात पाचशे पेक्षा अधिक निर्णय घेण्यात आलेले आहेत. गृहमंत्री अमित शहा यांच्या दौऱ्यामुळे या आठवड्यातली बैठक झालेली नव्हती. त्यामुळे होणाऱ्या बैठकीत काही लोकप्रिय निर्णय घेतले जाऊ शकतात. निवडणुकीपूर्वी होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत निर्णयांची संख्या जास्त असते. आता हे तर सर्व झालं निवडणूक आणि त्यापूर्वीची लगबग या संदर्भातलं. आता आचारसंहिता म्हणजे नेमकं काय त्याविषयी थोडीशी माहिती घेऊयात. देशभरात तसंच राज्या राज्यांमधल्या निवडणुकीचं नियोजन निवडणूक आयोगाच्या मार्फत होत असतं. निवडणुकीच्या संदर्भानं काही नियम आयोगानं करून दिलेले आहेत. हे सर्व नियम सर्वच राजकीय पक्षांना, त्यांच्या उमेदवारांना हे पाळणं बंधनकारक असतं. हे नियम काही बारा महिने किंवा सदा सर्व काळ नसतात, ते केवळ निवडणुकीच्या काळापुरतेच मर्यादित असतात. जर या नियमांचं उल्लंघन झालं तर संबंधित उमेदवार, राजकीय पक्ष यांच्यावर कारवाई करण्याचा अधिकार हा निवडणूक आयोगाला असतो.
एवढंच नाही तर उमेदवाराच्या विरोधात एफ आय आर दाखल केला जाऊ शकतो. संबंधित उमेदवाराला निवडणूक लढवण्यास रोखलं जाऊ शकतं. काही प्रसंगांमध्ये दोषी आढळलं तर ते सिद्ध झालं तर तुरुंगवासाची शिक्षा देखील होऊ शकते. आचारसंहिता कधी लागू होते? तर निवडणुकीच्या तारखांची घोषणा झाल्यानंतर लगेचच ही आचारसंहिता लागू होत असते. निवडणूक प्रक्रिया पूर्ण नाही तोपर्यंत सरकारी कर्मचारी निवडणूक आयोगाचे कर्मचारी असतात. ते आयोगासोबत राहतात, तसंच त्यांनी दिलेल्या निर्देशांची अंमलबजावणी करत असतात. राजकीय पक्षांना आचारसंहिता लागू झाल्यानंतर काय काळजी घ्यावी लागते त्यावरती एक ग्राफिक्सच्या माध्यमातून नजर टाकूया. आचारसंहिता लागू झाल्यानंतर राजकीय पक्षांना कुठल्याही प्रकारची नवी घोषणा करता येत नाही. कुठल्याही योजना किंवा इमारतीचं अनावरण, लोकार्पण, भूमिपूजन होऊ शकत नाही. ज्या माध्यमातून कुठल्याही राजकीय पक्षाला फायदा होईल असं सरकारी खर्चातून कोणतंही काम केलं जाऊ शकत नाही. राजकीय पक्षांचे उमेदवार राजकीय पक्षांना सभा, संमेलनं, रॅली काढण्यापूर्वी पोलिसांची पूर्व परवानगी गरजेची आहे. राजकीय पक्षांना कुठल्याही कार्यक्रमाच्या आयोजनापूर्वी पोलिसांना कळवणं आवश्यक आहे. सरकारी खर्चावर होणाऱ्या धार्मिक तसंच सांस्कृतिक कार्यक्रमांचं आतिथ्य किंवा अतिथी म्हणून मंत्र्यांना सहभागी होता येणार नाही. कुठल्याही व्यक्तीकडे पन्नास हजारांपेक्षा जास्त रोकड सापडली तर कारवाई करण्याची तरतूद यामध्ये आहे. निवडणुकीच्या प्रचाराचं ठिकाण किंवा मंच म्हणून धार्मिक स्थळांचा वापर करता येणार नाही. आचारसंहिता काळात कोणत्याही अधिकारी किंवा कर्मचाऱ्याची बदली करता येणार नाही. अगदीच गरज असेल तर निवडणूक आयोगाची परवानगी यासाठी घ्यावी लागणार आहे. हे सर्व नियम राजकीय पक्षांना पाळावे लागतात. यात कारवाईची तरतूद असल्यानं मतदारांच्या दृष्टीनं एक चांगली बाब ही असते. म्हणजेच निवडणूक प्रक्रिया न्याय पद्धतीनं पार पाडण्याबाबत मतदार आश्वस्त असतो आणि गैरप्रकारांना आळा देखील यामुळे बसतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया देखील आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे आधी सांगितलं त्याप्रमाणे कमेंट देखील करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.